नमस्कार शेतकरी मित्रांनो, me active farmer आणि माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, या वर्षी थोडा पाऊसमान कमी झाल्यामुळे पाणी पण आपल्याकडं थोडंसंच आहे. पण शेतकरी मित्रांनो, जर दोन महिने अजून तुमच्याकडे पाणी असेल तर तुम्हाला शॉर्ट आणि जास्त उत्पादन देणारं पीक कोणतं घ्यावं याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देतोय. तसंही तुम्ही जर आता जानेवारीमध्ये जर लागवड केली तर साधारण दोन महिन्यानंतर म्हणजे मार्चमध्ये शंभर टक्के तुमच्या पिकाला बाजारभाव मिळणार आहे. मग कोणतं पीक घेतलं पाहिजे ते तुम्हाला समजून घेण्यासाठी माझा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, ते पीक आहे टरबूज पीक किंवा कलिंगड पीक. या पिकाची लागवड जर सध्या तुम्ही जानेवारीमध्ये केली आणि दोन महिन्यापर्यंत जर तुमच्याकडे पाणी उपलब्ध असेल तर नक्की तुम्हाला हे पीक करायचं आहे. हे टरबूज पीक तुम्हाला उत्पन्न कसं वाढवून देणार आहे तर शेतकरी मित्रांनो, मार्चमध्ये आपल्या मुस्लिम बांधवांचा रमजान हा महिना येतोय. या महिन्यामध्ये म्हणजे बारा मार्च नंतर तुम्हाला शंभर टक्के मार्केटमध्ये टरबूज पिकाला अधिकचा बाजारभाव मिळू शकतो. तर त्या बाजारभावाचा जर आपल्याला फायदा करून घ्यायचा असेल तर मात्र तुम्हाला टरबूज पिकाची लागवड करणं खूप गरजेचं आहे. मग पुढचा प्रश्न असतो की कोणत्या वाणाची लागवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला असे मी पाच वाण सांगणार आहे की ज्या माध्यमातून तुम्हाला जास्तीचं उत्पादन निघेल आणि मार्केटमध्ये बाजारभाव मिळाल्यानंतर तुम्हाला उत्पन्न देखील चांगलं होईल. तर त्या कोणत्या व्हरायटी आहे? तर सगळ्यात पहिले व्हरायटी आहे नॉवेल कंपनीची स्वीट एंजल प्लस. या वाणाची जर तुम्ही लागवड केली तर तुम्हाला जास्तीत जास्त उत्पादन त्यामधून मिळणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बी एस एफचं मॅक्स हे एक वाण तुम्हाला खूप छान उत्पादन देऊन जाणार आहे. त्यानंतर सिजेंटा कंपनीचे तीन वाण आहेत. एक आहे शुगर, सागर किंग आणि सिम्बा. या वाणांचा देखील तुम्ही नक्की विचार करायला पाहिजे. या पाचही वाणांपैकी कोणतंही एक वाण निवडा, जास्त उत्पादन घ्या आणि उत्पन्न देखील जास्त मिळवा. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर मी दिलेली माहिती आवडली असेल आणि आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शंभर टक्के मला सबस्क्राईब करायचं आहे, इतर शेतकरी मित्रांना शेअर करायचं आहे, आवडलं तर लाईक करायला मात्र विसरायचं नाही. चला भेटूया अशाच माहितीपूर्ण, महत्त्वपूर्ण आणि नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.